उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी एकदम असा लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठीच एकदम असा स्वादिष्ट आणि गोड पदार्थ आहे आपला आमरस. आणि आमरस म्हणजे सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सोडण्या म्हणजे सारखा असा एकदम असा पदार्थ आहे. तर बघा किती छान असा आपला घट्ट आणि एकदम मस्त असा आमरस तयार झालेला आहे. नमस्कार, चला तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता मस्त दुपार झालेली आहे.
आणि आता म्हणजे आता दुपार दुपारच झालेली आहे आणि आताच आमचे पप्पा गावातून आले ते आणि पप्पाने आज नवीन असं काहीतरी आणलेलं आहे. तर मस्तपैकी आता पप्पानी आंबे आणलेले आहे आणि आता आपल्याला रस करायचा आहे.
तर झालं सकाळी आम्ही थोडंसं म्हणजे जेवणासाठी थोडं बनवलेलं होतं नाश्त्यासाठी पोरांना, मग थोडंसं खाल्लं आणि मग पप्पा म्हणले का आपण दुपारी आंबे आणू आणि मस्त त्याचा आमरस बनवूया. तर म्हणलं चला तर मग आत्ताच आले होते, दहा एक मिनिटं झाले असन आंबे आणलेले. तर हे बघा एकदम असे फ्रेश असे आंबे आणलेले, पहा तुम्ही कलर बी किती भारी आहे.
आणि आंबा दिसत दिसायला किती भारी आणि खायला तर एकदम अगदी भारी, एकदम मस्तपैकी गोड आहे.
आणि आंबा म्हणलं की लहान मोठे सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं, कारण आंबा ही अशी वस्तू आहे का जी फक्त आता उन्हाळ्यातच भेटते दोन तीन महिने, आणि त्यानंतर आपल्याला म्हणजे जास्त खा खायला पण नाही भेटत. तर आता जेव्हापासून उन्हाळा लागला ना तेव्हापासून जास्त म्हणजे रस खायची मजा राहते, एक अलगच थोडीशी एक आनंद राहतो.
तेव्हापासूनच रस खायची मज्जा राहती.
तर म्हणलं बघा आता किती मस्त असे हे बघा ताजे ताजे केशर आंबे आणलेले. तर आता मी ते एकदम भारी धुवून घेते एकदा चांगल्या पाण्यात,
तर आता आपल्याला मस्तपैकी रस करायचा आहे आंब्याचा. तर एकदा आपल्याला मस्तपैकी आंबे धुवून घ्यायचे चांगले चांगल्या पाण्याने.
आणि ते विकत आणायला राहते त्यामुळं पावडर ते राहते त्याच्यावर, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे राहते. लहान पोर राहते आपल्या घरात, तर मग काही दुसरं काही इन्फेक्शन होऊ नये त्यासाठी आपण आहे ना ही काळजी कायम घ्यायची. कारण काही बी वस्तू कोणती बी विकत आणली ना तर ती एकदा आहे ना स्वच्छ धुवून घेतलीच पाहिजे, कारण एक तर दुखण्याचे त्याचे लई प्रमाण वाढेल राहते सध्या उन्हाळ्यामध्ये. तर मग हे बा आपण एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आंबे. आता
तर आता म्हणजे आंबे आमच्या घरी पण आंबे आहे, भरपूर झाडं लावलेले आहे आम्ही आणि त्याला पण आंबे आहे, पण ते गावरान आंबे असल्यामुळे आम्ही काही त्याचा रस करीत नाही. पोरं तसेच आंबे खाते तरी.
ते रोजच्या रोज पडते म्हणजे मग रोजच्या रोज ते कापून खाल्ले जाते.
हा
पण मग हे कसं आमरसासाठी स्पेशल आम्ही केशर आंबा घेतला. तर हे पहा आपण आता आंबे बी एकदम असे मस्त धुवून घेतलेले आणि एकदम असे म्हणजे पिकलेले ते. तर आपल्याला आमरस बनायसाठी ना ते असे एकदम भारी असे त्याचा आहे ना पूर्ण रस असा एकदम मोकळा झाला पाहिजे त्याच्या आतमध्ये. आणि जी आपण वरचं ते त्याचं जो तोंड राहतं का ते आपण आत्ताच नाही तोडून घ्यायचं. जेव्हा पूर्ण आंबा पूर्ण आपला असा नरम करून घेतला का त्यानंतर आपल्याला त्याचं तोंड फोडून घ्यायचंय, म्हणजे मग आहे ना पूर्ण जे रस आहे का तो व्यवस्थित त्यातून निघल्या जातो. तर हे पहा आपल्याला पूर्ण आंबे असे नरम करून घ्यायची. आणि सोनपापडी इकडं लगेच चालू झालेलं आहे तिचं खायचं काम.
सोनपापडी पहा ना कशी खाऊ राहिली.
तर पहा एकदम मस्त असे आपण नरम करून घेतलेले पूर्ण आंबे. हे पहा सगळे आंबे आपण नरम केले म्हणजे बघा ना पूर्ण रस त्याच्यामध्ये मोकळा झालेला आहे.
म्हणजे आपले पूर्ण एकदम नरम झालेले आंबे.
तर आपण हे असे वरचे जे टोपण राहते का तोंड त्याचे ते काढून घ्यायचे, म्हणजे मग रस आहे ना एकदम व्यवस्थित मोकळा होतो. आणि लगेच आपल्याला आहे ना आपण किसनी घेतलेली आहे, ही पहा पुरण काढायची किसनी.
आपली पुरणची चाळणी.
तर आपल्याला त्याच्यातून आहे ना मस्त असा रस पूर्ण हे करून घ्यायचा आहे. तर पहा किती कलर असा मस्त आहे त्याचा. आणि केशर आंब्याला आहे ना भरपूर असा रस पडतो. किसनीनं जर म्हणजे व्यवस्थित असं की हे करून घेतलं ना चाळणीना तर मग आहे ना काही राहत नाही आणि व्यवस्थित सगळा रस निघतो त्याच्यातला. तर हे आपल्याला असं पूर्ण काढून घ्यायचंय.
तर हे पहा आता आपलं म्हणजे तिकडं वहिनीचं चाललंय आंब्याला म्हणजे त्या चाळणीतून आंबा पिळायचा आणि त्याच्यातून असं हलवून कातडीचं चांगला रस खाली निघतो. आणि जे आपले कातडी इकडे टाकू राहिले ते एका पातेल्यात, तर ते आपल्याला पाणी टाकून एकदम मस्तपैकी धुवून घ्यायचे. त्यात हा मग गार पाणी आणि जितकं गार रस राहील ना तितकं एकदम मस्त लागतो खायला बी.
थंड पाणी बरं का ते भरपूर गार पाणीच वापरायचं म्हणजे मग एकदम भारी.
केशर आंबे भरला तो किती रस सुटू राहिला त्याला.
हम्म भरपूर रस राहतो त्याला. एकाच पाण्याने धुवायची, जास्त पाणी काही धुवायची नाही
त्याला
हा आणि नंतर म्हणजे
आपल्याला.
कोय राहते कोय,
हम्म
जास्त पाण्याने जर धुतलेला लई पाणचूट रस होतो, एकदम
त्याला कोय राहते बर का
नाही एवढा खास नाही.
आंबे गोड राहते ना, एकच पाणी ना आणि थोडंसंच पाणी टाकायचं रसामध्ये.
मम्मा, त्याला कोय राहते, कोय राहते त्याला.
पहा आपला सगळा रस काढून झालेला आहे आणि आता आपल्याला आहे ना हे बा पूर्ण आपण असा सगळा रस त्यात पूर्ण गाळून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. आणि ना आपल्याला आहे ना हे पातेल्यातला जो रस आहे का तो आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. म्हणजे मग आहे ना एकदम असा तो एकदम घट्ट होईल आणि एकदम भारी लागतो, जास्त घट्टपणा येतो मिक्सर.
अजून काय आणायचं मम्मा? अजून काय आणायचं?
आता काही नाही आणायचं. तर आपण आता एकदम लगेच मिक्सरमधून काढून घेणार याला. तर बघा आपण आहे ना एकदम असा घट्ट रस बनलेला आहे पहा आपला. आणि आपण तो मिक्सरमधून पण काढलेला आहे. बघा मी तुम्हाला दाखवतो किती घट्टपणा आलेला आहे त्याला, बघा. आणि मिक्सरमधून काढला ना ते एकदम घट्ट होतो असा रस, ज्या गिठुळ्या ते राहत्या सगळ्या फुटून जातात. आणि थोडीशी कविता साखर पण काढून घेतलेली आहे मिक्सरमधून.
हे पहा एकदम बारीक आपली साखर मिक्सर मधून काढून आणलेली आहे आम्ही आणि रस पण काढून आणलेला आहे.
टाक त्याच्यामध्ये थोडी थोडी टाक, म्हणजे मग ना काय होतं जे गोळे बनणार नाही त्याचे. आणि म्हणजे केशर आंबा कसा एकदम गोडच राहतो, पण थोडीशी साखर टाकायचीच राहती तर मग जास्त गोड होतो असं. आणि आपल्याला आहे ना त्यामध्ये ना थोडंसं आहे ना चिमूटभर मीठ टाकायचंय. मीठ आणि काय होतं रस आहे ना म्हणजे थोडं जास्त वेळ जरी आपण ठेवणार आहे, एक दोन घंटे जरी ठेवला ना तरी काही होत नाही.
तर हे बघा थोडंसं चिमूटभर मीठ टाकीते मी आणि आपला रस काळा पडत नाही आणि खायला बी एकदम चवदार लागतो.
आणि मीठ मीठ जर टाकलं ना एकदम चवदार रस लागतो आणि काळा बी होत नाही आणि लवकर खराब बी नाही होत. आणि फ्रीजमध्ये जर ठेवला ना तर तो दोन एक तास सहज राहू शकतोय.
हा आपल्याला समजा खायचा जर ठरला तर लगेच खाऊन घ्यायचा, पण जर ठेवायचा जर समजा आपल्याला असला ना दोन एक घंटे तर मीठ टाकल्यामुळे ना अजिबात तो खराब होत नाही, काहीच नाही. त्यामुळं मीठ टाकायचंच.
आणि रसाचा असं राहतं एक दोन तास तो शक्यतो जास्त टाइम पण नाही राहत, म्हणजे ऊन जास्त आहे त्याच्यामुळे लवकर खराब होतो.
तर तेव्हा मी आता आहे ना सगळी साखर त्यात विरघळून घेतलेली आहे आणि आपल्याला आता हा रस आहे ना एकदम लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. एक घंटाभर जर ठेवला ना तर इतका मस्त थंड होतो आणि आपल्याला लगेच खायला लगेच आपल्याला एकदम भारी लागतो.
तर हे पहा आता आपला मस्तपैकी रस झालेला आहे आणि आपली एकदम सोपी साधी पद्धत होती आपली रस बनायची. आणि आता सध्या आम्ही आता रस आणि चपात्याच बनवलेल्या आहे. तर म्हणजे आपला आता रस पण झाला ना, आता चपात्या पण आपल्याला लगेच करून घ्यायच्या आहे.
दुपारच्या जेवणासाठी मस्त असा आमरस आणि चपातीचा आम्ही आज बनवलं होतं. तर बघा किती मस्त आहे. तर तुम्हाला आम्ही म्हणजे आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की सांगा. तुमची पद्धत कशी आहे ती पण सांगा आम्हाला का आमरस बनवण्याची. आमची एकदम साधी पद्धत आहे. तर एखाद्या दिवशी आम्ही म्हणजे तुम्हाला नवीन आम्ही आमरसाचा म्हणजे पूर्ण व्हिडिओ दाखवूच, तो पण तुम्ही बघा. पण आम्ही आज साध्या सोप्या पद्धतीने केलेला आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.
आणि म्हणजे तुम्हाला आम आमरसाचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.